नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ShikshakBhartiDusraTappa जवळपास प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. फक्त आता पुढची प्रोसेस म्हणजे काय, तुम्ही कोणत्या ठिकाणी नियुक्त होऊ शकतात हेच अपलोड किंवा जाहीर करायचं बाकी होतं. पण तीन तारखेला नोटीस येते आणि तीन तारखेला सांगण्यात येतं की काही आस्थापनांची जाहिरात इंटर लेव्हलला आहे, त्यांना परत एकदा संधी देऊन तीन तारखेपासून ते पाच मेच्या दरम्यान त्यांना जाहिराती पवित्रवरती अपलोड करायला संधी देण्यात येत आहे. पाच तारखेला म्हणजे कालच्या संध्याकाळपर्यंत ही डेट होती आणि आज आपण बघितलं तर सहा तारखेमध्ये आहोत. मग त्यावरती नुकतंच एक सकाळ न्यूजपेपरला बातमी आलेली आहे आणि त्यांनी एक परिपत्रक पण काढलं होतं. त्या अनुषंगाने तुम्हाला परत एकदा संधी मिळू शकते का? मग याच्यामध्ये तीन प्रकारचे विद्यार्थी आहे. पहिला विद्यार्थी की सर मी दोन मे पर्यंत, पंचवीस एप्रिल पासून दोन मे पर्यंत इथे प्राधान्यक्रम लॉक करण्याची संधी किंवा मुदत किंवा कालावधी होती. मी जर कालावधी या कालावधीत लॉक केले नाही प्राधान्यक्रम तर मला परत संधी मिळेल का? हा पहिला मुद्दा. दुसरा प्रश्न, सर मी प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत पण त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमांमध्ये आता नवीन जाहिरात जर आली तर त्यासाठी मला प्राधान्यक्रम लॉक करायला परत संधी मिळेल का? तिसरा मुद्दा की सर मी प्राधान्यक्रम लॉक तर केलेले आहेत पण लॉक करताना मी काही प्राधान्यक्रम चुकीच्या पद्धतीने लॉक केले किंवा काही प्राधान्यक्रम दिलेच नाही तर मला आता परत एकदा संधी मिळेल का? ह्या तिन्ही प्रश्नांचं उत्तर जवळपास कंप्लीट या न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्याला असं मिळतं की यस, तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायला परत एकदा संधी मिळेल. इव्हन दो तुम्हाला एडिट पण करता येणार आहे, पण असंही तुम्हाला किती वेळेस प्राधान्यक्रम लॉक करता येतात. सो डिलीट करून परत तुम्ही प्राधान्यक्रम हवं त्या सिक्वेन्सने देऊ शकता, हवं ते प्राधान्यक्रम ॲड करू शकता आणि नवीन जनरेट झालेल्या ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट तुम्हाला प्राधान्यक्रम जर आले तर ते पण तुम्ही देऊ शकता. सो थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की प्राधान्यक्रम लॉक करायला संधी मिळणार का आणि कुणाला मिळू शकते. अर्थात त्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलंय, पण लिखित स्वरूपात तुम्हाला मी काही दाखवतो. तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy ने TAIT दोन हजार पंचवीस साठी तुम्हाला जर ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये स्कोअर कमी असेल तर TAIT दोन हजार पंचवीस ची तयारी चालू ठेवा आणि ती तयारी करत असताना या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला Ignite Academy कडनं live plus recorded batch, live batch याच्यासाठी आहे की I B P S पॅटर्ननुसार रिसेंटली काही बदल झाला असेल तो बदल कन्सिडर करून ह्या बॅचमध्ये तुम्हाला शिक्षक मार्गदर्शन करणार आहे. दुसरा मुद्दा, तुम्हाला पूर्ण सब्जेक्टच्या अगेन्स्ट रेकॉर्डेड बॅच फ्रीमध्ये स्वरूपात अवेलेबल आहे. तुम्ही कधीही जाऊन कोणत्याही सब्जेक्टवर कोणत्याही टॉपिकवरती ते लेक्चर बघू शकतात. हे दोन्ही तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. सो लगेच जाऊन Ignite Academy चा ॲप डाउनलोड करा आणि काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. आता जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. दोन तारखेला एक महत्त्वाचं पवित्रवरती नोटीस आली होती की त्यांनी सांगितलं की पवित्र पोर्टलवरती फेज टू साठी जाहिराती एंट्री लेव्हलला आहेत आणि ह्या एंट्री लेव्हलला आलेल्या जाहिरातींना त्यांनी संधी दिली होती तीन मे पासून पाच मे पर्यंत. आता पाच मे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संधी होती, कालचा दिवस पाच मेचा होता. सो आज सहा तारीख आहे, सोमवारी आहे. मग याच्यावरती पुढे आज काय ऍक्शन घेतली जाऊ शकते ते आपण थोडक्यात बघूया. त्यात त्यांनी मेन्शन पण केलं होतं की नव्याने अपलोड झालेल्या जाहिरातींमधील पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. आता यामध्ये मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पात्र उमेदवारांनाच, पण दुसरा मुद्दा हा येतो. उदाहरणार्थ ए नावाचा विद्यार्थी आहे आणि ह्या विद्यार्थ्याने प्राधान्यक्रम लॉक केलेले आहे आणि आता नव्याने नवीन प्राधान्यक्रम त्याला जर जनरेट झाले, न्यू प्राधान्यक्रम जनरेट झाले, फॉर एक्झाम्पल दहा स्कूल त्याला आलेले आहे नवीन प्राधान्यक्रम, मग ह्या विद्यार्थ्याला संधी काय मिळणार आहे? ह्या विद्यार्थ्याला पूर्णतः पूर्णतः नवीन पद्धतीने पूर्णतः नवीन पद्धतीने तुम्ही काय करू शकता, प्राधान्यक्रम लॉक करू शकता. ही संधी त्याला मिळणारच आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, बी नावाचा विद्यार्थी याला एक पण प्राधान्यक्रम आतापर्यंत आलेले नव्हते. आता काही गोष्टी टेक्निकल एरर पण झालेले आहे. आता याचे याची बऱ्याच विद्यार्थ्यांनी मागणी केली होती, याच्या अगेन्स्ट सकाळ न्यूजपेपरने बातमी पण लावली होती. त्याच्या अगेन्स्ट राज्याचे आयुक्त जे आहेत त्यांनी हे लक्षात घेऊन परत त्या विद्यार्थ्यांना आम्ही संधी देणार आहोत असं न्यूजपेपरला बातमी आलेली आहे. सो या संदर्भात ऑथोराइज तुम्हाला परिपत्रक प्रसिद्धीपत्रक पोर्टलच्या वेबसाईटला आज संध्याकाळी येणं अपेक्षित आहे. सो हा बी नावाचा विद्यार्थी म्हणतो आतापर्यंत जेवढ्या जाहिराती आल्या होत्या त्यात मला एक एकही प्राधान्यक्रम आला नाही आणि मी जाहिराती डाउनलोड करून बघितल्या तर मी यायला पाहिजे होतं, मला प्राधान्यक्रम पण आलेले नाही. सो हा टेक्निकल एरर म्हणून आपण सो ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा परत एकदा इथे संधी मिळणार आहे. सी नावाचा विद्यार्थी तो सांगतो की सर प्राधान्यक्रम मला आतापर्यंत जनरेट झाले नाही आणि बरोबर आहे सर, माझे यायला पण नाही पाहिजे मला, कारण मी बसत नव्हतो तिथे. पण आता नवीन न्यू जर जाहिराती आल्या, ह्या न्यू जाहिरातीला मी मात्र इथे मला प्राधान्यक्रम येऊ शकतात, येतील मला असं वाटतंय. तशा जाहिराती आलेल्या आहे, हंड्रेड पर्सेंट येणार आहे. सो ह्या विद्यार्थ्याला इथे परत एकदा प्राधान्यक्रम लॉक करायला संधी मिळणार आहे. सो तिन्ही कंडिशन मी तुम्हाला सांगितल्या, टेक्निकल एरर वाल्यांना पण, यांना पण, त्यांना पण. आणि चौथा जो डी नावाचा विद्यार्थी त्यांनी आतापर्यंत सर मला माहितीच नव्हतं, मी केलंच नाही, कधी संपलं कधी आलं, असे पण विद्यार्थी आहेत. सो हाही म्हणतो की सर माझ्या लक्षातच नाही आलं, माझं राहूनच गेलं, मला प्रॉब्लेम झाला. सो याला सुद्धा इथे इथे प्राधान्यक्रम लॉक करायला संधी मिळणार आहे. असं कोण सांगतंय? न्यूज पेपरला आलेली बातमी तुम्हाला सांगतोय, ऑथराइज बातमी तुम्हाला पवित्र पोर्टलला लवकरच म्हणजे आजच संध्याकाळपर्यंत येणं अपेक्षित आहे. आता परत प्राधान्यक्रम लॉक करायला संधी मिळाली तर किती दिवस मिळू शकते ते पण न्यूज पेपरला आलेले बघा. हे सकाळ न्यूज पेपर आहे, आजची बातमी बघा, सॉरी चार तारखेची बातमी म्हणजे कालची परवाची बातमी आहे, चार तारखेची शनिवारची बातमी आहे. शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम नोंदीची संधी उमेदवारांसाठी सोमवार नंतर म्हणजे आज सोमवार नंतर म्हणजे काय सहा मे नंतर तीन दिवस सुविधा खुली होणार. म्हणजे आज नंतर सांगितलंय म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार मिळू शकते. म्हणजेच सात आठ नऊ शक्यता आहे, सात आठ आणि नऊ मे हे तीन दिवस मुलांना परत एकदा Pradhanyakram लॉक करायला संधी मिळू शकते. आता लॉक करता असताना पूर्ण डिलीट करून पण लॉक करता येणार आहे, सिक्वेन्स बदलता येणार आहे. साहजिक की नवीन आलं तर त्यांना सिक्वेन्स मला एक नंबर द्यायचा आहे, नवीन जाहिरात आत्ता ज्या अपलोड झाल्या त्याला सिक्वेन्स मला एक नंबर द्यायचा असेल तर मला संधी मिळायला पाहिजे ना. सो ती संधी सुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आता या संदर्भात न्यूजपेपरला बघा, सकाळ न्यूजपेपरने शिक्षक होण्याची संधी हुकणार हा एक वृत्तपत्र जाहीर केलं होतं, दिलं होती, ही बातमी आली होती. त्या बातमीच्या अगेन्स्ट भरती प्रक्रियेतील तांत्रिक त्रुटींचा भावी शिक्षकांना फटका अशी न्यूज होती. आणि ह्या न्यूजचा आधार घेऊन सचिंद्र प्रताप सिंग राज्य शिक्षण आयुक्त यांनी सांगितलं की आम्ही विद्यार्थ्यांना परत Pradhanyakram लॉक करण्यासाठी संधी देणार आहे. आता यांनी काय सांगितलं थोडक्यात इथे बघा, त्यांनी सांगितले शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलवर दुसऱ्या टप्प्यातील TAIT दोन हजार बावीस साठी ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती एंट्री लेवलला आहेत त्या व्यवस्थापनांना त्रुटीची पूर्तता करून जाहिराती अपलोड करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने सोमवारी म्हणजेच पाच तारीख पाच मेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदत दिली होती. आता पाच तारीख ही सोमवारी I think नव्हती, पाच तारीख ही काल होती म्हणजे रविवारी होती, रविवारी पाच पर्यंत सॉरी आज आज सॉरी आज आज पाच तारखेपर्यंत वेळ दिलेली आहे. या प्रक्रियेत अपलोड झालेल्या जाहिरातींमधील पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. त्यासाठी या पदांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठी उमेदवारांना सोमवार नंतर पुढील तीन दिवस मुदत राहील. म्हणजे आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे नवीन जाहिराती अपलोड करण्याची संधी आहे. आज नंतर मात्र तीन दिवस पुढील विद्यार्थ्यांना आज संध्याकाळी नोटीस येऊ शकते किंवा उद्या नोटीस येऊ शकते. सोमवार नंतर कोणतेही तीन दिवस, त्यांनी लगेच तीन दिवस नाही सांगितलं, सोमवार नंतर तीन दिवस मात्र तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करण्याची संधी देऊ शकते. तीन दिवस मुदत दिली जाईल असं कोण सांगतंय? सचिंद्र प्रताप सिंग राज्य शिक्षण आयुक्त. असं कुणाला सांगतंय? सकाळला सांगतंय, बरोबर की नाही? ऑथराइज बातमी पवित्र पोर्टल येईलच, पण न्यूजपेपरला काय ते अनऑथराइज छापत नाही. न्यूजपेपरवाले पण सजग असतात, कारण त्यांनाही पुढे न्यूजपेपर चालवायचे, चुकीची बातमी देणार नाही ते. सो नाईन्टी नाईन पर्सेंट हे बरोबरच असणार आहे की हे आयुक्त साहेब साहेब त्यांना म्हटले असेल, यांनी त्यांची बाईट घेतली असेल, त्यांनी सांगितलं असेल. सो नक्कीच यावरती सगळ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे परत संधी आहे प्राधान्यक्रम लॉक करण्याची. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या ग्रुपला पण पाठवा की प्राधान्यक्रम लॉक होण्याची लॉक करण्याची संधी सगळ्यांना परत एकदा उपस्थित होणार आहे. आज उद्यामध्येच याचं नोटिफिकेशन येऊन जाईल, मात्र आता ह्यावेळेस तुम्ही रेडी राहा. तुम्ही विसरला, तुमचं चुकलं हे चालणार नाही. या संदर्भात सकाळ न्यूजपेपरला पण बातमी आलेली होती आणि भरती प्रक्रियेत अद्याप सहभागी होऊ न शकलेल्या उमेदवारांना सोमवार नंतर तीन दिवस प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा खुली होणार आहे. आतापर्यंत ज्यांनी Pradhanyakram लॉक केलेच नाही त्यांना सुद्धा ही संधी परत तीन दिवस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सो रेडी राहा. याच्याबद्दल परत मी व्हिडिओ तुम्हाला घेईलच, पण परत एकदा सांगतो की TAIT दोन हजार पंचवीस तुम्हाला जर बावीसला कमी मार्क असेल तर पंचवीसची तयारी जोरदार करा, कारण शिक्षक भरतीची प्रोसेस परत होणार आहे. त्यासाठी तुमचा स्कोर वाढावा तुम्हाला असं वाटत असेल तर लगेच फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच आहे, तेवढी फीच तुम्हाला फॉर्म भरण्याची. सो लगेच ही बॅच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये तुम्हाला live plus recorded lecture I B P S pattern नुसार अपडेटेड सिलेबस आहे आणि फ्री रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहे. बॅचचं नाव आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज टोटली फ्री असणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करू शकता. काही शंका असेल तर हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा यांना कॉल करू शकता. याबद्दल अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.